प्रत्येक सणाचं आपलं एक महत्त्व, तसेच प्रत्येक ठिकाणची आपली एक पद्धत. कोकणामध्ये सणसूद आलं किंवा कोणाचा वाढदिवस आला की आवर्जून केली जाणारी भाजी म्हणजे काजूची भाजी. चवीला अतिशय उत्तम आणि बनवायला तितकीच सोपी अशी ही ओल्या काजूची भाजी. तर आज आपण बघणार आहोत कोकणी थाटमध्ये ओल्या काजूची भाजी, साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी मी ओले काजू घेतलेत. आईने पाठवले ते रत्नागिरीहून, येईपर्यंत खराब होतील म्हणून तिने हवेवरच सुकवून दिलेले आहेत, उन्हात टाकलेले नाही आहेत. हेच काजू मी रात्रभर इथे पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. पाण्यात भिजत घातल्यामुळे ते व्यवस्थित टम्म अगदी फुगलेले आहेत आणि जसे आपले ओले काजू काढल्या काढल्या झाडावरून लागतात तीच चव याची कायम राहते. आणि हे काजू अशा प्रकारे सुकवून एखाद्या पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले तर वर्षभरसुद्धा आरामात छान टिकतात. तर भिजवत ठेवल्यामुळे काजूची सालसुद्धा व्यवस्थित निघते आणि शक्यतो काजू रात्रभर भिजत घालावेत नॉर्मल पाण्यामध्येच, गरम वगैरे पाणी शक्यतो वापरू नये, त्याच्यामुळे काजूची चव कदाचित थोडीशी बदलते असा माझा अंदाज आहे. तर काजूला खूप वेळेला चीक लागलेला असतो, त्याच्यामुळे थोडंसं चिकाचा जो भाग आहे तो असा काळपट पडतो. भाजीमध्ये वापरला गेला तरी तसाही काही प्रॉब्लेम नाही, पण नको असेल तर सुरीने तेवढाच भाग काढून टाकावा. आता मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे काजू सोलून घेणार आहे सगळे आणि हे काजू पाण्यातच बुडवून ठेवायचे, त्याच्यामुळे ते काळे वगैरे पडत नाहीत. हे पण साधंच पाणी घेतलं आहे रूम टेम्परेचरचं, गार किंवा गरम वगैरे घेतलेलं नाही आहे. भाजीच्या वाटणासाठी इथे मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत, दोन ते तीन इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेत, लसूण लहान मोठे असल्यामुळे पंधरा वीस पाकळ्या घेतल्यात आणि हिरवीगार कोथिंबीर लागणार आहे आपल्यासाठी. नेहमीचं साधं वाटणच आहे आणि सुकं खोबरं किसून घेतलं आहे. जितका कांदा त्याच्या अर्धा भाग खोबऱ्याचा घेतलेला आहे मी. आणि आत्ता हे आपल्याला सगळं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त आपले रेग्युलर हळद मसाला, गरम मसाला किंवा चिकन मसाला असे मसाले आपल्याला लागणार आहेत, बाकी शक्यतो काही लागणार नाही. आता आपण हे सर्व वाटण भाजून घेऊयात. तर खोबरं जे आहे ते कोरडंच भाजून घ्यायचं आहे, तेल वगैरे काही न घालता अगदी सोनेरी रंगावरती व्यवस्थित परतून घ्यायचं. तर या ठिकाणी अर्धं ओलं खोबरं अर्धं सुकं खोबरं असं वापरून देखील चालेल, त्याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. तर खोबरं अगदी अशा प्रकारे सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग गार व्हायला ठेवायचं. आता या इथे कढईमध्ये मी थोडं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेणार आहे आणि यातच आल्याचे तुकडेसुद्धा मी घालून घेणार आहे. आणि हे लसूण आणि आलं जे आहे ते तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं, त्याच्यामुळे याचा जो याची चव आहे आलं लसणीची, ती तेलामध्ये छान उतरते, वाटपाला त्याच्यामुळे छान चव येते. लसणीचा असा किंवा आल्याचा कच्चटपणा वाटणामध्ये लागत नाही. या ठिकाणी तिखट जास्त आवडत असेल तर मिरची टाकली तरीसुद्धा चालेल. तर इथे लसूण आणि आलं थोडंसं परतून घेतल्यावर त्यामध्ये मी जो चिरलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे आणि हा कांदासुद्धा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांदासुद्धा परतून झालेला आहे आपला. यामध्ये आत्ता जे आपण खोबरं भाजून घेतलेलं ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे यासाठी करून घेतलं आहे की जे वाटणाचं आलं लसूण किंवा जे काही वाटणात आपण घातलं आहे ते सर्व एकजीव आणि एका ठिकाणी सगळं जमा न होता व्यवस्थित सगळीकडे चव त्याची लागावी म्हणून. आणि इथे हिरवी कोथिंबीर मी अशीच पसरवून घेते, ती काही भाजायची वगैरे नाही आहे. गॅस पूर्ण बंद आहे. आता हे वाटण थंड होऊ द्यायचं. वाटण थंड झालं की सर्व एकजीव करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. तर शक्यतो मिक्सरमध्ये वाटताना पाणी न घालता वाटलं तर वाटणाची चव चांगली लागते भाजीला. अगदीच बारीक होत नसेल तर थोडंसं पाणी घालून देखील चालेल. अगदी गंधासारखं बारीक व्हावं असं वगैरे काही नाही आहे, थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या जे वाटणाचं आहे जाड करायचं आहे किंवा अगदी बारीक हवं आहे ते करून घ्या. आता ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे, कारण मला जे काजू आहेत ते अगदी मऊसूत शिजलेले आवडतात. तुम्ही भाजी कढईतसुद्धा करू शकता. दोन ते तीन उकळ्यांमध्ये काजू व्यवस्थित शिजतात. आता इथे कुकरमध्ये मी तेल घेतलं आहे, एक एखादी पळी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा घालून घेते आहे आणि हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे, एखादं मिनिट वगैरे लागते यासाठी. आता कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे उंची तिखट किंवा भाजका मसाला जे तुम्हाला आवडते ते तुम्ही घालून घेऊ शकता. एक दोन ते अडीच चमचे मी घातले आणि कलरसाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. मसाल्यांचा कच्चेपणा जाण्यासाठी थोडा वेळ परतून घ्यायचं आणि याच ठिकाणी मी थोडासा चिकन मसाला घालून घेते. चिकन मसाला वापरायचा नसेल तर गरम मसाला वापरून देखील चालेल. आणि अशा प्रकारे तेलामध्ये मसाला परतला की त्या मसाल्याची चव चांगली लागते आणि भाजी होता होता आपण थोडं त्याच्यावरती मसाला टाकला, गरम मसाला किंवा चिकन मसाला, तर त्याचा सुगंध फार छान येतो. आता मी काजूच्या भाजीमध्ये थोडे बटाटे पण घालणार आहे. ते बटाटे मी बऱ्यापैकी मध्यम आकाराचे असे कापून घेतलेत, ते आता यामध्ये घालून घेते आणि ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत.
मगाशी मी चिकन मसाला वापरला होता, आता थोडासा गरम मसालासुद्धा मी यात घालून घेते, त्याच्यामुळे चव खरंच खूप छान लागते. आणि आता आपण जे सोललेले काजू होते ते देखील मी यात घालून घेणार आहे. आणि एखादं मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे, पण परतताना अगदी कडेकडेने परतून घ्यायचे म्हणजे काजू तुटणार नाहीत. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि याच्यामध्ये गरम पाणी ओतायचे. तर मी कुकरमध्ये शिजवते, पाणी कमी लागेल. तुम्ही कढईत शिजवणार असाल तर गरम पाणी ओतायचं आणि त्यावर घट्ट बसणारं झाकण किंवा खोलगट ताट आणि त्यावर पाणी, अशा प्रकारे त्याला वाफ येऊ द्यायची. एक दोन ते तीन वाफा आल्यानंतर भाजी व्यवस्थित शिजते. आणि इथे कुकरमध्ये मी याला दोन ते तीन शिट्या काढून घेणार आहे, शक्यतो तीन काढेन. आणि आत्ताच या ठिकाणी आपल्याला वाटणसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर वाटण आपल्याला भाजी किती पातळ हवी किंवा किती घट्ट हवे यावर वाटणाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. मिठाचं ॲडजस्टमेंट काय करायची असेल तर नंतरसुद्धा करून चालेल. आता इथे कुकरला झाकण आणून मी तीन शिट्या काढून घेणार आहे. तर शिट्या काढून झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे आणि आता आपण बघू शकता की भाजी खूप छान शिजलेली आहे, अतिशय सुंदर वास येतोय आणि बघू शकता जशी मला हवे तशीच झालेली आहे. भाजी जर पातळ वाटली तर थोडा वेळ अजून झाकण न ठेवता ती उकळू द्यायची. काजूसुद्धा अगदी पिठूळ जसे मला हवे होते तसे व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्हाला जर काजू एवढे शिजलेले आवडत नसतील तर शिटी एखादी कमी काढा. तर अशा प्रकारे झटपट होणारी आणि अतिशय चविष्ट अशी ओल्या काजूंची भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.